नवरंगांचा साज आणि तरुणाईचा जल्लोष घेऊन संकल्प प्रतिष्ठान सादर करत आहे ठाण्यातील सर्वात लोकप्रिय संकल्प दांडिया उत्सव दोन हजार पंचवीस. बावीस सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत रघुनाथ नगर, संकल्प चौक येथे भव्य उत्सव रंगणार असून यंदा संकल्प दांडिया उत्सवाचे हे विसावे वर्ष आहे. बेस्ट ग्रुप डान्सरला एक लाखाचे पारितोषिक, तर इतर विजेत्यांना रोख रक्कम, अँड्रॉइड फोन आणि आकर्षक गिफ्ट वाउचर्स. दररोज बेस्ट फेस स्पर्धाही सोशल मीडियावर आयोजित केली जाणार आहे. मोफत पासेस सर्व रसिकांसाठी उपलब्ध. मराठी व हिंदी सिनेसृष्टीतील अनेक नामवंत कलाकार, तरुण गायक गायिकांचे धमाल लाईव्ह परफॉर्मन्स आणि स्वामी समर्थ इव्हेंटच्या माध्यमातून अप्रतिम लाईव्ह बँड्सवर गरबा खेळण्याचा अनोखा अनुभव. दररोज चित्रपट प्रदर्शन, सेलिब्रिटी भेट, फूड स्टॉल आणि आनंद मेळाव्याची मज्जा. राजकीय मान्यवर, नामांकित मीडिया पार्टनर प्लॅनेट मराठी आणि दांडियाच्या रंगतदार रात्रीचा अखंड जल्लोष, हे सर्व एका ठिकाणी. आयोजक माजी आमदार रवींद्र फाटक यांचे आवाहन. समस्त ठाणेकरांनी कुटुंबासह संकल्प दांडिया उत्सवात सहभाग घेऊन गरब्याचा आणि देवीच्या दर्शनाचा आनंद घ्यावा.
संकल्प दांडिया वीस वर्षापासून केला जातो. हे विसावं वर्ष आहे आणि वीस वर्ष करत असताना मला वाटतं छोटा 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 आज एवढा मोठा संकल्प दांडिया महाराष्ट्रात, देशात, जगात केला आणि दरवर्षीप्रमाणे यंदा पण चांगली आम्ही तयारी केलेली आहे. आणि आजच्या दिवसाची दांडिया रसिक वाट बघत असतात, तो उद्यापासून दिवस येतो आहे आणि उद्यापासून दिवस येतो आहे म्हणजे उद्यापासून सर्व दांडिया रसिक आपल्या समोरच दिवस इथे संकल्पाला.